राष्ट्रवादी काँग्रेस Chembur तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी अपंग अंध मूकबधीर त्यांच्यासाठी फिरते स्टॉल शासनाचे ऑनलाईन फॉर्म भरणे आले कार्यक्रम उपस्थित दीपक सावंत Chembur तालुका अध्यक्ष, Mumbai सचिव जगन्नाथ घोडके, Mumbai सचिव जावेद खान साहेब, अध्यक्ष महादेव शिंदे, भालचंद्र दळवी, भालचंद्र पाटील जिल्हा सचिव, तालुका सचिव रत्ना प्रभारे मेजारे, उपाध्यक्ष लता कोकाटे, गीता कदम, संजय प्रजापती, रामचंद्र मिस्त्री अनेक मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस Chembur तालुक्याच्या वतीने आणि आमचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या महाराष्ट्राला आम्ही हँडिकॅपची एक कॅम्प घेतले आहे. कॅम्प म्हणजे अशी आहे, शासन त्यांना फिरते स्टॉल देणार, फिरते स्टॉल त्याच्या आज आम्ही फॉर्म भरून घेतले. मी अपंगांना आणि अंधांना सगळ्यांना आवाहन करीन की जास्तीत जास्त लोकांनी हा फॉर्म भरून घ्या, कारण शासन त्यांना स्टॉल देणार आहेत. आज सकाळपासून खूप रांगा लागल्या आहेत, भरपूर हँडिकॅप आहेत आणि आम्ही हँडिकॅपचे पेन्शन पण चालू, भरपूर हँडिकॅपला आम्ही चालू केले आहेत. स्टॉल मिळाला त्यांना, त्या हँडिकॅपची परिस्थिती खूप वाईट असते, त्यांच्या ग घरी परिस्थिती खूप वाईट, त्यांची पण आणि त्यांची पण, दोघांची पण. तर आम्ही शासनाला आवाहन करीन हे जे स्टॉल आहेत ते लवकरात लवकर द्या, जेणेकरून त्यांना काहीतरी साधन मिळेल कमवायचं आणि त्यांचं घरदार चालेल. आतापर्यंत आम्ही अठराशे पंचेचाळीस लोकांना मी पेन्शन चालू केले पंधराशेप्रमाणे पुऱ्या Chemburमध्ये आणि आमचा घाटला एकशे त्रेपन्न घराघरात ज्येष्ठ नागरिक आणि घराघरात ज्या विधवा महिला आहेत त्या सगळ्यांना मी पेन्शन चालू केले आणि अजून चालू करणार मी. पुऱ्या Chembur विभागामध्ये एकही विधवा महिला राहणार नाही पेन्शनच्या प पासून किंवा हँडिकॅप नाही राहणार, अंध राहणार नाही. पण मी त्यांना आवाहन करीन तुमच्या चॅनल चॅनलच्या मार्फत की लोकांनी ह्या याचा लाभ घ्या, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, सगळं माझ्या ऑफिसला मी करून देईन, तुम्हाला घरपोच पेन्शन मिळणार शासनाचं पंधराशे रुपये. आणि मी आज शासनाकडे मागणी केली आहे कमीत कमी पाच हजार तरी पेन्शन. एकनाथ शिंदे साहेबांना मी सांगितलं आहे, एक पत्र दिलं आहे की हँडिकॅपला, अपंगांना, विधवांना पाच हजार पेन्शन मिळावी, हा माझा पत्रव्यवहार चालू आहे.
माझं नाव जावेद खान, मी Mumbai राष्ट्रवादी जनरल सेक्रेटरी. याचे इथे येण्याचं कारण माझा स्वतःचा मुलगा कर्णबधीर आहे. दीपक साहेब इथले तालुका अध्यक्ष, मला वाटते अख्ख्या Mumbai मध्ये बोलायला मला अभिमान वाटते, गर्व वाटते मला का असला तालुका अध्यक्ष कदाचित भेटणार नाही. देवासारखा भेटला Chembur घाटल्यामध्ये आणि मुंबईकरांना. मी स्वतः राहतो मध्ये सायनमध्ये, अंटापिलमध्ये. माझा मुलगा कर्णबधीर आहे. इतका मोठ्या पदावर असूनसुद्धा मी काय करू शकलो नाही. आज मी दीपक सावंत साहेबांकडे मदत मागायला आलो आहे. आज गव्हर्नमेंट शासनाकडे तर्फे जे वाहन किंवा मदत भेटते, हे स्वतःच्या पैशातून आपल्या ऑफिसमध्ये लोकांची मदत करतात.
लोकांना फॉर्म भरण्यासाठी गव्हर्नमेंटमध्ये तर फॉर्म मदत करण्यासाठी दोन माणूस ठेवले त्यांनी, म्हणून इथे आलो मी. माझ्या आल्यानंतर मी अनेक लोकांना बघितलं इथे चेंबूरच्या बाहेरचे लोक इथे लाईन लावून बसतात मदत मागायला. त्यांना मी हात जोडून त्यांना धन्यवाद देतो मी आणि दुवा पण देतो. ज्या मोठ्या साहेबांच्या नावावर लोकांना फायदा पोचवत राहावं. संत गाडगे महाराज असेच झाले. मग आम्ही हीच अपेक्षा करतो आमच्या दीपक सावंत साहेबां तालुका अध्यक्षतर्फे का त्यांनी लोकांची याची मदत करत राहावी आणि ईश्वर करे त्यांना मोठा पद भेटला गव्हर्नमेंटचा, कोणता काही पद भेटला नगरसेवक वगैरे, तर लोकांचा खूप फायदा होईल असं वाटते मला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने चेंबूर तालुका आणि माननीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नेते रम रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष दीपक सावंत तालुका अध्यक्ष हे समाज उपयोगी कार्यक्रम घेतच असतात. त्याच माध्यमातून त्या अनुषंगाने आज अपंग लोक, कर्णबधीर लोक किंवा विधवा महिला ज्या काही ज्या आहेत त्यांना फिरते स्टॉल मिळणार आहेत. त्यासाठी त्यांनी ते कॅम्प लावलेला आहे आणि तो कॅम्प यशस्वी होतो. प्र प्रत्येक विभागातून अख्ख्या Mumbai शहरातून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि त्याचा उपयोग सगळ्यांना होत आहे. महाराष्ट्र शासनाने देखील यामध्ये जास्तीत जास्त ल उत्पन्न कसं मिळेल अपंगांना, विधवांना, महिलांना किंवा कर्णबधिरांना यासाठी प्रयत्न करावेत आणि लवकरात लवकर स्टॉल तो हे करत राहावेत. आमचे मित्र दीपकजी सावंत हे नेहमीच असं आघाडीवर असतात. जसं आमच्या बांधवांनी सांगितलं की दीपक सावंत हे Mumbai मध्ये एकमेव तालुका अध्यक्ष आहेत की का खऱ्या अर्थाने सामाजिक सेवा, जे आम्ही म्हणतो ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ते आज नव्वद टक्के समाजकारण क करतात, याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांना अशीच त्यांना बुद्धी देवो आणि परमेश्वर त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।